नमस्कार. आपण केलेलं सीईटी सेलचं Registration एमबीबीएस, बीडीएस, अगदी अलाइड कोर्सेस पर्यंत जर कंप्लीट झालं नाही तर आपलं मेरिट लिस्टमध्ये नावच येत नाही. तर त्यामुळं आपलं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे का, तर हे घरच्या घरी मोबाईलवर कसं चेक करायचं हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. तर त्यामुळं स्टेप बाय स्टेप काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघा की मोबाईलवर चेक करत असताना आपला मोबाईल हा डेस्कटॉप मोडवर ठेवा. आता मोबाईल डेस्कटॉप मोडवर कसा आणायचा क्रोम ब्राउझरला, तर यासाठी युट्यूबचा कुठलाही व्हिडिओ बघा. बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मोबाईलला आपण डेस्कटॉप मोडवर कसं आणू शकतो. आता ज्यावेळेस आपण मोबाईल डेस्कटॉप मोडवर आणतो तर त्यावेळेस सीईटी सेल या वेबसाईटवर गेल्याच्या नंतर आपण जिथं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, जर तुम्ही समजा आपल्या जिजाऊ अकॅडमीच्या ग्रुपवर असाल तर ही डायरेक्ट लिंक तुम्हाला ग्रुपवर आलेली असणार आहे. पण तुम्ही जर समजा पब्लिक मेंबर असाल जिजाऊ अकॅडमीचे तरी सुद्धा सीईटी सेल ही वेबसाईट आपल्या मोबाईलवरून सर्च करा, नीट युजीवर क्लिक करा, आपण इथं लॉन्च होतो. आता यामध्ये लॉन्च झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, तर आपण जो registered mail I D use केलेला आहे रजिस्ट्रेशन करताना तर तो यामध्ये टाकायचा, सोबत पासवर्ड टाकायचा आणि साइन इन करायचं. रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं नाही, साइन इन करायचं. जर आपलं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं असेल तर आपल्याला साइन इन करावं लागत असतं. मी एका विद्यार्थ्याचं या ठिकाणी साइन इन करतोय. यामध्ये आपण आपला जो रजिस्टर्ड मेल I D आणि पासवर्ड आहे तर तो टाकणार आहे आणि त्यानंतर लॉग इन करणार. लॉग इन केल्याच्या नंतर आपल्या समोर या ठिकाणी आपलं नाव दिसतं. हे थोडं ब्लर केलेलं आहे कारण हा एक पब्लिक व्हिडिओ आहे आणि हे एक एका विद्यार्थ्याचं लॉग इन मी तुम्हाला करून दाखवतोय लाईव्ह. आता यामध्ये आपलं नाव जे आहे तर हे नीटच्या स्कोअर कार्डनुसार या ठिकाणी आलेलं दिसेल आपल्या प्रोफाईलला. आता यात जर आपण एक ऑप्शन जर बघितले तर इथं आहे सीईटी रजिस्ट्रेशन, यावर आपल्याला क्लिक करायचं नाही. प्रोफाईल, प्रोफाईलवर सुद्धा आपल्याला क्लिक करायचं नाही. पण हे जे आहे रजिस्ट्रेशन, सेंट्रलाइज ऍडमिशन प्रोसेस, तर यावर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं. मोबाईलवर सुद्धा हे काम होऊ शकतं. ज्यावेळेस आपण हे असं करणार आहे तर यामध्ये technical education, agriculture, higher education आणि मेडिकल एज्युकेशन ही एक टॅब आपल्याला दिसेल, मेडिकल एज्युकेशन नावाची. तर या टॅबवर आपल्याला या ठिकाणी क्लिक करून बघायचं. ज्यावेळेस आपण हे या टॅबवर क्लिक करणार काय होणार आहे बघा. जर क्लिक केलं तर आपल्या समोर असे काही ऑप्शन ओपन होतात. बघा आता ऑप्शन बघा, यामध्ये सुरुवातीला तुमचं पहिलं कन्फर्मेशन मिळतं. हे जे Bachelor of Medical and AYUSH Education आहे तर यामध्ये तुमचा स्टेटस आलेलं आहे. बघा हे स्टेटस आहे. काय स्टेटस? डॉक्युमेंट अपलोडेड सक्सेसफुली. थोडक्यात मी ज्या विद्यार्थ्याचं लॉग इन केलेलं आहे तर त्याचे डॉक्युमेंट्स अपलोड पर्यंत सगळी प्रोफाईल कंप्लीट झालेली आहे. तुमचं इथं नेमकं काय येतं, स्टेटसमध्ये तुम्हाला काय दाखवतं, इनकम्प्लीट दाखवतंय का? तर या ठिकाणी तुमचं पहिलं चेक जे आहे तर ते तुम्हाला समजणार आहे की आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे का. जर समजा तुमचं डॉक्युमेंट अपलोड सक्सेसफुल जर दाखवले दाखवत असेल तर तुम्हाला आता पुढची स्टेप करायची, कारण हे पहिलं साईन आहे की ज्यामध्ये आपलं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे तर हे आपल्याला समजल. पण इथं जर स्टेटसमध्ये जर का वेगळंच काही आलं तर नक्कीच तुम्ही कुठेतरी काही अडचण त्या ठिकाणी निर्माण करून ठेवलेली आहे. आपण आता यावर क्लिक करू.
ज्यावेळेस आपण हे क्लिक करणार तर त्यावेळेस हे ऑनलाईनच आपल्याला नेक्स्ट पेज ओपन होणार आहे. वेबसाईटवर थोडा लोड असू शकतो, एखाद्या वेळेस हे लॉग आउट सुद्धा करू शकतं. बघा, आता हे पेज ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला काय बघायचं, मोबाईलवर हे तुम्हाला या साईडला दिसणारच आहे, पण केव्हा जर तुमचा मोबाईल डेस्कटॉप मोडवर जर असेल तर ठीक आहे. आता त्यानंतर तुम्हाला या साईडला बघा, हे सगळं कम्प्लीट कम्प्लीटचं ऑप्शन आलेलं आहे. मोबाईल डेस्कटॉप मोडवर जरी नसेल तर हे तुम्हाला सगळं कम्प्लीट दिसेल. म्हणजे शेवटचं जे ऑप्शन आहे हे वालं, तर हे सगळं कम्प्लीट झालेलं तुम्हाला दिसेल. आणि हे कम्प्लीट झालेलं ऑप्शन जे आहे तर ते किती नंबरचं आहे बघा, नंबर ट्वेल्वचं. म्हणजे थोडक्यात बारा नंबरचं ऑप्शन सगळं कम्प्लीट झालेलं आहे पहिल्यापासून तर सुरुवातीपर्यंत. तर इथं तुमचं कुठं इनकम्प्लीट राहिलेलं आहे का, तर हे नक्की बघा. म्हणजे हे घरच्या घरी सुद्धा तुम्ही चेक करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. हे बारा ऑप्शन जर का कम्प्लीट असतील तर आता पुढची स्टेप कोणती, म्हणजे नंबर दोनचा विषय संपला, आता हे सगळं कम्प्लीट झालेलं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं, यामध्ये इथं एक अप्लाइड सेशन नावाचं एक ऑप्शन आहे बघा, तर यावर आपल्याला क्लिक करायचं, म्हणजे डॉक्युमेंट्स अपलोडच्या खाली. आता जर आपण इकडे क्लिक केलं तर यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपण कोणकोणत्या ठिकाणी ऍप्लिकेशन दिलेलं आहे हे समजतं आणि या ठिकाणी आपला ऍप्लिकेशन रिपोर्ट निघतो. थोडक्यात आपण आपला फॉर्म डाउनलोड करू शकतो आणि पेमेंटची रिसिप्ट पण डाउनलोड करू शकतो. आता या विद्यार्थ्याचा जर आपण फॉर्म डाउनलोड करायचा ठरवला तर बघा, हे या ठिकाणी डाउनलोडचं ऑप्शन इनेबल आहे. तुमचं डाउनलोडचं ऑप्शन इनेबल आहे का, तर हे नक्की चेक करा. म्हणजे ह्या तिसरा तिसरी पद्धत झाली, रजिस्ट्रेशन आपलं पूर्ण झालेलं आहे का, तर मी यावर क्लिक करतोय. ज्यावेळेस आपण यावर क्लिक करू तर हे रिपोर्ट पीडीएफ फॉर्मॅटमध्ये आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड होणार आहे. पीडीएफचं बघा, हे सगळ्यात शेवटचं पेज आलं पीडीएफचं. आता हे यामध्ये काय काय दिलेलं आहे बघा, या विद्यार्थ्याला जे पण लागणारे डॉक्युमेंट्स होते, जे पण लागणारे डॉक्युमेंट्स होते तर सगळ्या ठिकाणी अपलोडेड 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 असं ऑप्शन आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे कोणत्याही या या डॉक्युमेंट्समध्ये कुठं इनकम्प्लीट राहिलेलं आहे असा कुठंच नाही मुद्दा. हे सगळे लागणारे जे पण डॉक्युमेंट्स होते, तर हा एक ओबीसी वाला स्टुडंट होता तर त्यामुळे याला एवढे डॉक्युमेंट्स लागले. आपल्या कॅटेगरीनुसार कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात हेच लागतील असा विषय नाही. जसं आता समजा या विद्यार्थ्याला जे सर्टिफिकेट लागलं, कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा व्हॅलिडिटी असेल, एनसीएल असेल, तर तुम्हाला लागेल असा विषय नाही. तुम्ही जर डी वन डी टू मध्ये असाल तर तुम्हाला वेगळे सर्टिफिकेट अपलोड करायचं काम पडू शकतं. तर हे साईन आहे की या विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे. तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे का नाही तर हे या चार मुद्द्यांवरून तुम्ही चेक करा. जर कंप्लीट नसेल तर ती प्रोफाईल आजच्या आज किंवा उद्या कंप्लीट करून घ्याल. ओके, आज आपण थांबूया. पण जर नवीन असाल जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका.